हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेतच असाल. सो स्वागत आहे तुमच्या निकिता व्लॉग्समध्ये. सो आज आम्ही चाललेलो सड्यावरती, कारण खूप दिवस राणी बोलत होती की जाऊया जाऊया. मी म्हटलं हां जाऊया म्हणून. मग फायनली आज आम्ही निघालो. आणि जे कोकण साईडला राहत असेल त्यांना माहिती असेल सडा म्हणजे काय आहे. आणि ही मामी आहे आणि पुढचे त्या काकी आहेत. सो रुद्र, मामी आणि काकी त्या आणि राणीची सासू, राणी आणि मी, आम्ही असे सगळे निघालेलो. कारण रुद्रला करवंद पण हवी होती आणि म्हटलं चल त्याला जरा फिरून पण आणू. आणि आमच्या सड्यावरती ना आता स्वामींचं मठ झालं आहे. सो नेक्स्ट टाईमला जर जायला भेटलं ना तुम्ही नक्की तुम्हाला दाखवेन.
आता तोपर्यंत आंबा तोपर्यंत लक्षात ठेवतो.
अजून खूप वरती आहे. सो आत्ता आत्ता आम्ही अर्ध्या वाटेवर पोचलोय. जीव निघतो, किती वर्षानंतर चढते. सो आता वरती पोचतोय, थोडंसं राहिलंय अंतर. मीच एकटी बाकी पाठीमागे, बाकी सगळे पुढे पुढे चालतात, कारण मी खूप दमली. सो फायनली वरती पोचलो, एवढ्या घाटी चढून. सो फायनली आता वरती पोचलो. इकडचा वरचा व्ह्यू खूप मस्त आहे. आम्ही पहिले खूप इकडे यायचो करवंद काढायला, कॉम्पिटिशन लागायचं आमच्यामध्ये, कोण भरपूर कॉम्पिटिशन करवंद काढतं.
येणार ना?
सो आता इथे करवंद आहेत, तुम्हाला दाखवते, खूप भारी आहेत,
मोठी मोठी आहेत बघ.
मोठी मोठी आहेत हे बघा, खूप आहेत हे बघा.
बाबू तू घुसा नको सांगतोय तुका.
रुद्र बघा,
हाय, मी चाललो.
ए ते काटे लागते, तू इकडे ये. मला बाबा भीती वाटते.
एक पिशवी आणि अजून एक ही पिशवी भरली आहे याची.
त्याला याच्याकडे धर.
सो हे हे ब्लॅकवालं जे झाड आहे ना, तिथपासून ही अशी आमची जमीन आहे एवढी. वरती पण आहे शेत जमीन. आणि तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये मी घर पण दाखवते. रुद्र बघा कसं चाललाय पुढे करवंदांसाठी. किती भारी वाटतं बघा. हे बघा, हे हे वालं हे वालं जे समोर जे आहे ना, हे वालं, ते आमची जमीन आहे पूर्ण इथपर्यंत. किती भारी वाटतं. आणि हे जे समोर दिसतं आहे तुम्हाला, ते स्वामी समर्थांचं मठ आहे. सो बघू आता यायला भेटलं तर येऊ गुरुवारी या, बघू आता.
सो व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येत जाईन. Thank you so much. Jai Maharashtra.